नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
डहाणू एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय अंतर्गत माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळांमध्ये शाळेकरी विद्यार्थ्यांचे त्यांचे जीवघेण प्रवास सुरूच. जिल्ह्यातील डहाणू एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प मेंढवण येथे माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळांमध्ये ये जा करणारे विद्यार्थ्यांचे जीवघेणे प्रवास सुरू आहे. शिक्षण घेण्यासाठी विद्यार्थ्यांना चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या आश्रमशाळा या ठिकाणी जात असताना मुंबई अहमदाबाद हायवे याच्यावरून पायी प्रवास करत असताना विद्यार्थ्यांना जीव मुठीत घेऊन प्रवास करताना दिसत आहे. शाळेकरी मुली व मुलांना आपल्या आईवडील विश्वासाने पाठवताना दिसत आहे. काही दिवसापूर्वी एका विद्यार्थ्याचा दुर्दैवाने जागीच मृत्यू झाला व एक गंभीर जखमी होता. असं असतानाही तरी बाकीच्या मुलांसाठी प्रकल्प कार्यालय डहाणू त्याचबरोबर आश्रमशाळा यांनी विद्यार्थी निवासी व्यवस्था केली पाहिजे, असे पालकांची व ग्रामस्थांची मागणी आहे. विद्यार्थी घडवण्यासाठी शासन आणि प्रशासन मोठ्या प्रमाणात कोट्यावधी निधी खर्च करत आहे, परंतु शिक्षणासाठी मुलं जा ये करत असताना त्यांचा मृत्यू झाला तर याला जबाबदार कोण, असा सवाल ग्रामस्थ व पालक विचारत आहे. या गोष्टीवर लवकरात लवकर प्रकल्प अधिकारी माननीय सत्यम गांधी यांनी लक्ष देऊन या शाळेकरी विद्यार्थी जीवघेणा प्रवासाचा कुठेतरी थांबेल का? तसेच स्थानिक प्रतिनिधी आमदार राजेश पाटील व खासदार डॉक्टर सवरा साहेब मेंढवण व तवा आश्रमशाळाकडे लक्ष देतील का, असा सवाल ग्रामस्थ व पालक वर्ग करीत आहे. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघची रिपोर्ट.
इंडिया न्यूज ट्वेंटी एटमध्ये आपलं स्वागत आहे. आपण एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प palghar अंतर्गत प्रकल्प डहाणू अंतर्गत मेंढवण आश्रमशाळाबद्दल काही दोन शब्द येथील माजी सरपंच अ, कोवरा साहेब विस्तूर कोवराशी बोलू. हां, कोवरा साहेब, आश्रमशाळेत काय काय अडचणी आणि काय काय हे आहे वसतीसाठी मुलांच्या?
हा, आश्रमशाळेत एवढी अडचण आहे सर, दोन हजार सतरापासून ज्याची जी शाळा सुरू आहे तेव्हापासून जे विद्यार्थी आहेत, जे निवासी विद्यार्थी त्यांचे, ते विद्यार्थी आपल्या घरांना, नातेवाईकांच्या घरांना झोपतात, नातेवाईकाच्या घरांना राहतात. जर त्यांचा काय झाला, क- एखादा विंचू चावला किंवा काय झालं, सरपडो झाला, तर आपले आदिवासी लोक कसे राहतात, ते क- कुडाची घरं किंवा सारवलेली घरं ते म- हे असतात अशा ठिकाणी, आणि त्यांची जेवण पाणी ते देतात.
सर्पदोष झाला.
वसतिगृहातली मुलं आदिवासी प्रकल्पाची ते लांब लांब बाहेर बाहेर गावचे आहेत, आज नातेवाईकाकडे ते हे यांच्याकडे ठेवतात, म्हणजे जबाबदारी हे गाववाल्यावर सोपवतात. ही हे काय बरोबर दिसत नाही. ही आदिवासी प्रकल्पाने लवकरात लवकर यांची सोय केली पाहिजे आणि ही शासनाच्या शाळेमध्ये त्यांनी होत केली पाहिजे.
जर काही सर्पदोष झाला याला जबाबदार कोण राहणार, अधीक्षक किंवा ज्यांच्या घरात राहतात ते लोक.
ते घराकडून त्यांनी असं लिहून घेतलेलं आहे की जबाबदारी तुमची, मुलं ते शिकवतात. ही शाळा चालते आदिवासी प्रकल्पातर्फे शाळा चालते डहाणू आदिवासी अंतर्गत, आणि मुलं त्यांची असून ही आपल्याकडे ठेवायला देतात ते. म्हणजे
ये ये प्रश्न ये प्रकल्प अधिकारी I S अधिकारी सत्यम गांधी यांना माहीत नाही का?
यांना तर आपण वारंवार पत्र वगैरे केलेले आहेत, पण हे काय तिकडे जातात की नाही जातात, त्या मुख्याध्यापकाला आपण सांगतो, पण हे पोहोचवतात की नाही काय माहीत आपल्याला. की मुलांना ठेवा म्हणून आपण सांगतो.
वस्तीमध्ये किती मुलं राहतात किंवा मुली?
आता फक्त मुलींची यांनी दहा पंधरा दिवस आता जे तव्याची घटना झाली तेव्हापासून यांनी एकोणचाळीस मुली फक्त विद्यार्थ्यांनी आश्रमशाळेमध्ये सोय केलेली आहे, ती पण राहायच्या बिल्डिंगमध्ये. तिथे काय अजून वसतिगृह त्यांनी बांधलेला नाही.
तर इतर इतर विद्यार्थी कुठून येतात? किती किलोमीटरवर?
कुठे इथं तीन चार किलोमीटरवरून लांबून पायी, आणि ते पण हायवेला येतात. हायवेला ना साईड पट्टी बरोबर आहे ना काय ना, मुलांना रस्त्यावरनं चालतात आणि एवढ्या वेगाने गाड्या चालतात की सांगू नका. आणि मुलं मुलांचं मानसिकता जरा कमीच असते ना, ते कशीही कुठेही चालतात, मस्ती करत आपली हायवेला चालत येतात.
हा.
तर ह्याचं कुठेतरी बंदोबस्त झाला पाहिजे किंवा आदिवासी प्रकल्पाने लगेचच वसतिगृहाची सोय केली पाहिजे. पण आदिवासी प्रकल्प काय लक्ष देत नाही आपल्या शाळेकडे.
आणि पाण्याबद्दल काय काय विषय आहे?
तर पाणी पिण्याचं मला असं वाटतं की पाणी पिण्याचं शुद्ध पाणी हे मुलांना दिलं पाहिजे. ते विहिरीतून आता किंवा त्यांचा फिल्टर आहे जुन्या शाळेजवळ, तिथून ते ड्राम किंवा कॅन भरून पाणी आपण डोंगरात नेतो, हा तसं ते पाणी घेऊन जातात आणि हांडे बिंडे घेऊन ठेवतात तिथे, आणि त्यांचं फिल्टर असतात त्याच्यामध्ये प्यायला पाणी नेऊन ठेवतात.
अर्धा अर्धा किलोमीटर.
म्हणजे पिण्याच्या पाण्याची पण शुद्ध पिण्याच्या पाण्याची पण आदिवासी प्रकल्पाने सोय केली पाहिजे अशी माझी विनंती आहे. हां.
हा, आपण आश्रमशाळेमध्ये काय पदवर आहे?
एस एम सी कमिटी अध्यक्ष
अध्यक्ष आहे. काय नाव आपला?
महेंद्र जिपर सुतार.
आपलं काय म्हणणं आहे याच्याबद्दल, पाण्याबद्दल किंवा वस्तीबद्दल मुलांची?
वसतिगृह हे मुला मुलींचे स्वतंत्र झाले पाहिजे आणि पाण्याची सोय सुद्धा लवकरात लवकर करण्यात करण्यात यावी.
हे बघा, हे मुंबई अहमदाबाद महामार्ग आहे. येथे कायमचे अपघात घडत असतात. अपघात घडल्यानंतर मुलं, लहान मुलं, शाळेचे बारावीपर्यंतचे मुलं शिकत असतात आणि सोमट्यावरून साईडने साईडपट्टीने येतात, परत सुट्टी झाल्यावर परत साईडपट्टीने जातात. जर याला अपघात झाला तर याला जबाबदार कोण म्हणला जाईल? यांना वस्तीत का ठेवत नाही असा ग्रामस्थांचा प्रश्न पडत आहे. आणि अनेक.